नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इन्स्पेक्टर म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासंदर्भाची 178 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. त्या दोन्ही पदासाठी तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 करणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लेक्चर सिरीज घेत आहोत. ही सातवी लेक्चर असेल किंवा हे सातवं लेक्चर असेल, यापूर्वी आपण 6 लेक्चर अपलोड केलेत, तर ते तुम्ही 6 लेक्चर पाहू शकता. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला जो प्रश्नसंच आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम, या प्रश्नसंचवर आपण 50% डिस्काउंट दिलेला आहे, 50% ऑफर आहे. यापूर्वी आपला जो प्रश्नसंच होता 199 रुपयामध्ये होता, तर तुम्ही आता 50%च्या डिस्काउंट्समध्ये फक्त तुम्हाला तो कोर्स आता मिळणार आहे फक्त 100 रुपयामध्ये. 100 रुपयामध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा प्रश्नसंच 2000 तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. फक्त ऑफर हे 2 दिवसासाठी असेल. जर तुम्ही आता व्हिडिओ बघत असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. प्रश्नसंच बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअरचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कोर्स दिसेल आणि कोर्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक कुपन कोड येईल. तो कुपन कोड असेल बुक्की टेंगुळ. त्यावर तुम्ही क्लिक करून 99 रुपये त्या ठिकाणी ऑफ करून तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये तो कोर्स बाय करू शकता. त्यामध्ये तुम्हाला दर्जेदार 2000 प्रश्नसंच असतील, त्यामध्ये तुम्हाला कायदा वाचण्याची गरज नाही. जर तुमचं पाठांतर चांगलं असेल तर तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकता. महाराष्ट्रात कोणत्याच अकॅडमीचा असा प्रश्नसंच नाही जो की दर्जेदार असेल आणि पैकीच्या पैकी मार्क्स देणारा. तो तुम्हाला आता ऑफरमध्ये फक्त 100 रुपयामध्ये मिळत आहे, तर तो तुम्ही बाय करू शकता. तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिलं या ठिकाणी पहिला प्रश्न पहा मित्रांनो. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर मालमत्ता कराची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? महत्त्वपूर्ण कलम आणि त्यांची वैशिष्ट्ये आपण समजून घेणार आहेत. मालमत्ता कर प्रकरण आहे आठव्यामध्ये महानगरपालिकेचा कराधान नावाचा एक शीर्षक आहे. तर त्या कराधान नावाच्या शीर्षकाच्या माध्यमातून मालमत्ता कर असेल, सर्वसाधारण कर असेल, जकात कर असेल, कुत्र्यावरील कर असेल, त्यानंतर सडक कर असेल, इतर वेगवेगळे कर प्रकरण आठव्याच्या अंतर्गत आहेत. आणि तो प्रकरण तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण का की त्यांनी अभ्यासक्रमामध्ये सुद्धा दिलेला आहे. कलम 139 ते 219 पर्यंतचे जे महत्त्वपूर्ण कलम आहे ते सर्व कलम त्यांनी दिलेले आहे. त्यामुळं प्रकरण आठवं हे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि तुमच्या पोझिशनला म्हणजे जे काही निरीक्षक या पदासाठी तुम्हाला हे कर किंवा प्रकरण करणं गरजेचं आहे. तर मालमत्ता कराची तरतूद ही 139 अ ते 184मध्ये दिले आहे. तर या ठिकाणी पहा प्रकरण 8, प्रकरण 8चे शीर्षक आहे महानगरपालिका कराधान. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की प्रकरण 8चं शीर्षक काय आहे, तर महानगरपालिका कराधान आहे. त्यानंतर महानगरपालिका करांची व्याख्या कोणत्या कलमात सांगितलेली आहे, तर या ठिकाणी पहा कलम 139मध्ये या अधिनियमाखाली लादण्याचे कर.
म्हणजेच प्रकरण 8च्या अंतर्गत कोणकोणते कर लावले जाऊ शकतात, तर ते तुम्हाला यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा केली. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की मालमत्ता कर असेल, कुत्र्यावरील कर असेल, जकात कर असेल, सर्वसाधारण कर असेल, सडक कर असेल, शिक्षण कर असेल, वेगवेगळ्या करांचे जे प्रकार आहेत तर ते प्रकार 139 कलमामध्ये दिलेले आहेत आणि ते प्रकरण तुम्हाला महत्त्वपूर्ण असेल किंवा करांचे प्रकार तुम्हाला पाहायचे आहेत. आता वेगवेगळे कर या 139च्या प्रकरणामध्ये किंवा 139च्या कलमामध्ये सांगितले, तर त्यामध्ये पहिला जो कर असेल तो कर म्हणजे मालमत्ता कर असेल. आता या मालमत्ता कराची व्याख्या किंवा मालमत्ता कराविषयी कोणत्या कलमामध्ये माहिती दिली, तर कलम 139 अ ते 184 पर्यंत जे कलम आहेत ते सर्व कलम कसे आहेत तर मालमत्ता कराच्या अंतर्गत आहेत. आता मालमत्ता करामध्ये काय आहे तर पटी मूल्ययोग्य कर कोणते आहेत, पटी मूल्ययोग्य कोणकोणते आहेत तर ते समजून आपण दुसऱ्या लेक्चरच्या माध्यमातून घेणार आहेत. तर पटी मूल्य किंवा यथास्थितीत भांडवली मूल्य कर कसे असतात आणि यावर बसवण्याजोगे जे काही मालमत्ता कर आहे तर ते मालमत्ता कर या ठिकाणी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा कलम 139 हे मालमत्ता करात कोणत्या कराचा समावेश होतो हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आता मालमत्ता कर म्हणजे काय आपण पाहिले, मालमत्ता कर म्हणजे काय, जमीन असेल किंवा इमारत असेल यावर जो महानगरपालिका कर आकारते तर त्याला मालमत्ता कर असं म्हटलं जातं. त्याची व्याख्यासुद्धा तुम्हाला 139च्या कलमामध्ये दिलेली असेल. आता 139मध्ये मालमत्ता करामध्ये कोणकोणत्या कराचा समावेश होतो हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आतापर्यंत कोणकोणते प्रश्न झाले, शीर्षक काय आहे, त्यानंतर महानगरपालिका करांची व्याख्या, त्यानंतर कलम 139च्या अंतर्गत कोणकोणते कर महानगरपालिका आकारू शकते तर त्या कलमाची नावे, त्यानंतर त्यापैकी जो पहिला कर असेल तो म्हणजे मालमत्ता कर असेल. मालमत्ता कराची तरतूद कोणत्या कलमामध्ये केली, 139 ते 184मध्ये. त्यानंतर मालमत्ता कर कोणकोणत्या भागावर या ठिकाणी बसवला जातो, भांडवली मूल्य असेल, त्यानंतर पटी मूल्य असेल, या दोन भागावर मालमत्ता कर बसवला जातो. त्यानंतर या ठिकाणी पहा कोणकोणत्या कराचा समावेश होतो मालमत्ता करामध्ये ते आपण पाहणार आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, कलम 139 अ नुसार पाणी लाभ कर कोणत्या कराचा भाग आहे. आता मालमत्ता करामध्ये पाणी लाभ कर हा एक कराचा भाग आहे, म्हणजे मालमत्ता करात कोणत्या कराचा समावेश होतो हे आपण तुम्हाला मी सांगितलं होतं. तर त्यापैकी हा एक कर आहे पाणी लाभ कर. तर कलम 139 नुसार पाणी लाभ कर या कोणत्या कराचा भाग आहे तर मालमत्ता कर आहे, म्हणजे मालमत्ता कराचा हा समावेश होणारा कर आहे, विशेष कर नाही, त्यानंतर जकात कर नाही किंवा नियोजित कर नाही, तर मालमत्ता कराचा भाग आहे. तर त्या ठिकाणी पहा मालमत्ता कर म्हणजे काय, तर आपण सांगितलं की भांडवली मूल्य असावं आणि पटीयोग्य मूल्य असावं, तो म्हणजे मालमत्ते कर असतो. कलम 139 अ असेल या अधिनियमानुसार मुंबई महानगरपालिकेतील जमिनी इमारती जमिनी यावर बसवण्याजोग्या मालमत्ता करात. आता पहा, मालमत्ता करामध्ये पाणीपट्टी पहिला पॉईंट तुम्ही नोट डाऊनसुद्धा करू शकता, पाणीपट्टी, त्यानंतर पाणी लाभ कर, त्यानंतर मलनिस्सारण कर, त्यानंतर मलनिस्सारण लाभ कर, त्यानंतर सर्वसाधारण कर, त्यानंतर या ठिकाणी पहा शिक्षण उपकर, त्यानंतर पथकर व सुधार आकार यांचा अर्थ या ठिकाणी यांचा समावेश असेल. हा जो पॉईंट आहे हा सर्व तुम्ही पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात म्हणजे तुम्हाला पाठच असणं गरजेचं आहे की मालमत्ता कराच्या अंतर्गत कलम 139 अ च्या अंतर्गत मालमत्ता कराच्या अंतर्गत पुढीलपैकी कोणता कर या ठिकाणी समाविष्ट नाही किंवा आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यामध्ये पाणीपट्टी कर असेल, पाणी लाभ कर असेल, मलनिस्सारण कर असेल, मलनिस्सारण लाभ कर असेल, सर्वसाधारण कर असेल, शिक्षण उपकर असेल, त्यानंतर पथकर सुधार आकार असेल यांचा समावेश असेल. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे मालमत्ता कर बसवण्याच्या प्रयोजनासाठी इमारत या शब्दप्रयोगामध्ये सदनिका, गाळा, युनिट, इमारतीचा कोणता विभाग यांचा समावेश होतो. हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की कलम 139 अ च्या अंतर्गत इमारतमध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो किंवा कोणकोणत्या या ठिकाणी घरांचा किंवा कोणकोणत्या बाबीचा समावेश करतो, कोणकोणत्या तरतुदीचा अर्थ या ठिकाणी समावेश होतो. तर त्याचं योग्य उत्तर असेल सदनिका पण आहे, गाळा पण आहे, युनिट पण आहे आणि इमारतीचा जर एखादा छोटा भाग जरी असेल तर तो या ठिकाणी मालमत्ता कराच्या अंतर्गत या ठिकाणी इमारत प्रयोजनासाठी वापरला जातो. मालमत्ता कर हा शक्यतो इमारत आणि जमिनी यावर बसवला जातो. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे सर्व किंवा कोणतेही मालमत्ता कर श्रेणीत प्रमाणात लादता येईल. इमारत सर्व मालमत्ता जे कर आहे तर त्यांच्या समप्रमाणामध्ये या ठिकाणी लावला जाईल. जर पाणीपट्टी कर लावला असेल, पाणी लाभ कर लावला असेल, या सर्व गोष्टीमध्ये एक समान लाभ कर या ठिकाणी लावणं करणं किंवा एका श्रेणीमध्ये प्रमाण लादता असणं गरजेचं आहे. त्यानंतर या अधिनियमात अथवा तरतूद केली असेल या व्यतिरिक्त महानगरपालिका कलम 140 अ नुसार इमारतीवर जमिनीवर त्यांच्या भांडवली मूल्याच्या आधारावर कोणतीही किंवा सर्व मालमत्ता कर बसवण्याच्या पद्धतीचा स्वीकार करेल. अशा इमारतीच्या व जमिनीच्या पट्टीयोग्य मूल्यावर सर्व मालमत्ता कर बसवणे महानगरपालिकेने चालू ठेवणे कायदेशीर असेल. म्हणजे महानगरपालिकेच्या मनानुसार किंवा 140 अ नुसार या ठिकाणी मालमत्ता करासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण निर्णय असतील तर ते सर्व निर्णय महानगरपालिकेची स्थायी समिती असेल ती स्थायी समिती घेत असते. त्यानंतर या ठिकाणी पहा तिसरा प्रश्न आहे कलम 139 अ नुसार मालमत्ता कराचा भाग असणारी कर रचना निवडा. तर भाग असणारी कर रचना निवडा. पथकर सुधार कर बरोबर, मलनिस्सारण लाभ कर बरोबर, पाणीपट्टी वरील सर्व बरोबर. तर याचं योग्य उत्तर वरील सर्व बरोबर. मी तुम्हाला आता सांगितलं होतं की मालमत्ता कराच्या अंतर्गत कोणकोणते कर येतात, तर हे सर्व कर या ठिकाणी येतात. अशा प्रकारचे प्रश्न तयार होऊ शकतात. त्यामुळे आपला जो प्रश्नसंच असेल तो आज ऑफरमध्ये आहे, आज आणि उद्या ऑफरमध्ये आहे, तर तो तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपलं Digital JK Play Store application download करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, मालमत्ता कर बसवण्याच्या प्रयोजनासाठी इमारती या शब्दात कोणत्या बाबीचा समावेश होतो? इमारती या शब्दात मी तुम्हाला वरी सांगितलं होतं की अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर सदनिका, गाळा, युनिट, वरील सर्व बरोबर. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, पाणी पुरवठा करण्यासाठी मालमत्ता कर कलम 140 नुसार कोण लागू करेल? पाणी पुरवठा करण्यासाठी मालमत्ता कर 140 नुसार या ठिकाणी जो प्रश्न आहे, या ठिकाणी जे स्टेटमेंट आलेलं होतं या ठिकाणी पहा, महानगरपालिका 140 अ च्या अंतर्गत असेल, जमिनी आणि इमारतीवर कर लादण्याचा अधिकार जो असेल तो असेल महानगरपालिकेवर. आणि पाणी पुरवठा कर किंवा मालमत्ता कर पाणी पुरवठा करण्यासाठी 140 नुसार कोण लागू करेल तर स्थायी समिती करेल. जर या ठिकाणी स्थायी समितीचं नाव नसेल, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा महानगरपालिका आणि इतर कोणत्या संस्था जर दिला असेल, नगर परिषद दिला असेल तर त्याचं योग्य उत्तर असेल महानगरपालिका ती लागू करणार. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, पाणी लाभ कर हा कोणत्या कारणासाठी लावला जातो? पाणी लाभ कर कोणत्या कारणासाठी लावला जातो? तर पाणी पुरवठ्याच्या सोयी करण्यासाठी, पाणी पुरवठ्याच्या मध्ये सुधारणा करण्यासाठी, 1 व 2 बरोबर, फक्त 1 बरोबर. त्याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 1 आणि 2 नंबर बरोबर. म्हणजेच पाणी पुरवठा, पाणी लाभ कर हा पाण्याच्या पुरवठ्याच्या सोयी करण्यासाठी, पाणी पुरवठ्याच्या मध्ये सुधारणा करण्यासाठी या ठिकाणी हा कर लादला जातो. आता पाणी लाभ कर म्हणजे काय, मलनिस्सारण लाभ कर म्हणजे काय, मलनिस्सारण कर म्हणजे काय, त्यानंतर पाणी कर म्हणजे काय, या संदर्भात या ठिकाणी सविस्तर माहिती 140च्या अंतर्गत दिलेली आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील इमारती, जमिनी यावर पुढील मालमत्ता कर बसवण्यात येतो. जमिनीवर येतो आणि इमारतीवर सुद्धा येतो. तर पहिला आहे पाणी पुरवठा करण्यासाठी मालमत्ताच्या पटीयोग्य मूल्याच्या यथास्थित त्या भांडवली मूल्याच्या स्थायी समितीस आवश्यक वाटेल असे सेकडा प्रमाणामध्ये अतिरिक्त पाणीपट्टी लावू शकते. म्हणजेच 140चं उपकलम किंवा खंड अ असं म्हणतं की पाणी पुरवठा हा पटीयोग्य असावा, म्हणजे पटीयोग्य मूल्याच्या म्हणजेच तर भांडवली मूल्य म्हणजे ज्या प्रमाणामध्ये त्या घराला, त्या जमिनीला पाणी पुरवठा केला जातो त्याच्यानुसार या ठिकाणी कर लावण्याचा अधिकार स्थायी समितीस असेल, म्हणजे महानगरपालिकेमध्ये असेल, सेकडा प्रमाणामध्ये तशा प्रकारचा अतिरिक्त करसुद्धा लावू शकतो. तर त्यानंतर पाणी लाभ कर म्हणजे काय? तर पाणी लाभ कर याला असे संबोधण्यात यावे, पाणी पुरवठ्याच्या सोयी करण्यासाठी आणि त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि अशा कामाचे परीक्षण करण्यासाठी व तो चालवण्यासाठी भांडवली कामावर झालेला किंवा करावयाचा संपूर्ण खर्च त्याचा काही भाग भागवण्यासाठी मालमत्ता पट्टी योग्य मूल्याच्या यथास्थित भांडवली मूल्याच्या स्थायी समितीस आवश्यक वाटेल तितक्या शेकडा प्रमाणात अतिरिक्त पाणी कर लावू शकतो. म्हणजेच महानगरपालिकेच्या अंतर्गत पाणी पुरवठा करायचा आहे वेगवेगळ्या घरांना आणि वेगवेगळ्या घरांना पाणी पुरवठा करत असताना जी काही यंत्रणा असते, जी काही मनुष्यबळ असतं, जी काही पाईपलाईन करावं लागते आणि जी काही पाणी पुरवठा सप्लाय, वॉटर सप्लाय करण्यासाठी जो काही खर्च येतो तर तो खर्च भागवण्यासाठी त्यासाठी पाणी लाभ कर त्या व्यक्तीला, त्या जमिनीला, त्या इमारतीला लावणं गरजेचं असतं. परत एकदा हे स्टेटमेंट तुम्ही लक्षात ठेवा. पाणी पुरवठ्याची सोयी करण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी, कामाचे परीक्षण करण्यासाठी, त्यानंतर भांडवली कामावर झालेला खर्च भागून काढण्यासाठी आणि संपूर्ण खर्च असेल किंवा त्यातील काही खर्च भागवण्यासाठी हा कर कलम 101 कलम 140च्या खंड 2 मध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, ब असेल मानवी मल व इतर टाकाऊ पदार्थ गोळा करणे, काढून नेणे, त्याची विल्हेवाट लावणे, त्यासाठी मालमत्ता पटीयोग्य मूल्याच्या यथास्थित तितक्या प्रमाणात या ठिकाणी मलनिस्सारण करसुद्धा लावला जातो. तर मलनिस्सारण कर यासाठी लावला जातो तर मानवी मल असेल किंवा इतर टाकाऊ पदार्थ असतील, कचरा असेल, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी जे काही खर्च महानगरपालिकेला येतो तर त्यासाठी म्हणजे स्वच्छता करण्यासंदर्भात महानगरपालिकेला जो खर्च येतो तर त्यासाठी मलनिस्सारण कर लावला जातो. आणि त्यानंतर दुसरा एक आहे मलनिस्सारण लाभ कर. तर मलनिस्सारण लाभ कर म्हणजे काय? तर मानवी मल असेल, इतर पदार्थ टाकाऊ पदार्थ असतील, गोळा करणे, टाकून देणे, विल्हेवाट लावणे या सोयी करण्यासाठी, त्या सुधारणा करण्यासाठी, त्याचे कामाचे परीक्षण करण्यासाठी भांडवली स्वरूपाच्या कामावर झालेला खर्च आणि संपूर्ण खर्च यासाठी स्थायी समितीला जो वाटतो तितक्या टक्केवारीच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मलनिस्सारण लाभ करसुद्धा महानगरपालिका लावू शकते. पाणी लाभ कर असेल, मलनिस्सारण लाभ कर असेल, पाणी कर असेल, मलनिस्सारण कर असेल, 140च्या अंतर्गत स्पष्ट केले आहेत, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचे दर्जेदार प्रश्न, महाराष्ट्रातील दर्जेदार प्रश्नसंच आपण सुरुवात केलेला आहे, तो तुम्ही आपल्या अकॅडमीच्या ॲपवरून डाउनलोड करू शकता. फक्त 100 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला 199 रुपयाला मिळणार आहे. जर तुम्ही नंतर बाय केलं तर तुम्हाला 199 रुपये त्या ठिकाणी पे करणं गरजेचं आहे. त्यानंतर मनपा कोणत्या इमारतीला मालमत्ता करामध्ये सवलत देऊ शकते? खालीलपैकी कोणत्या इमारतीला महानगरपालिका 1888च्या कायद्याच्या अंतर्गत तरतूदमध्ये करामध्ये सवलत देऊ शकते? तर त्यामध्ये पहिला आहे सामाजिकदृष्ट्या लाभदायक जर अशा इमारती असतील तर त्यांना या ठिकाणी सवलत देऊ शकते. शासनाच्या जरी इमारत असतील तर त्यामध्ये त्या ठिकाणी सवलत नसते. राज्य शासनाच्या जर इमारत असेल तर राज्य शासनाला तो कर भरावा लागतो. जर केंद्र सरकारच्या जर इमारती असतील तर केंद्र सरकारला सुद्धा त्या ठिकाणी लाभ कर, मालमत्ता कर भरणं गरजेचं असतं. झोपडपट्टी असतील तर झोपडपट्ट्यांना सुद्धा कर भरावा लागतो, पण कमी प्रमाणामध्ये त्याची तरतूद आहे. ते कलम आपण पुढे पाहणार आहेत. त्यानंतर यापैकी नाही, तर याचं योग्य उत्तर असेल 1 नंबर. त्यानंतर पहा कलम 8 144 ब नुसार कोणत्या इमारतीला मालमत्ता करात तात्पुरती सूट आहे. मी तुम्हाला सांगितल्यानुसार कोणत्या कलमाच्या 144 ब च्या अंतर्गत कोणत्या इमारतीला मालमत्ता करामध्ये तात्पुरती सूट असेल तर पुनर्वसन झोपडी, कमी उत्पन्न गट असणारी बांधकाम झालेली घरे, या कलम 144 ब आहे 1 आणि 2 बरोबर. म्हणजे जर म्हाडाच्या अंतर्गत एखादी जर इमारत बांधली असेल किंवा मुंबई गृहनिर्माणच्या अंतर्गत जर एखादी इमारत जर बांधली असेल तर त्याला त्या मालमत्ता करामध्ये सूट आहे. आणि ज्यांचं कमी उत्पन्न आहे, जे की झोपडपट्ट्या असतील मुंबईच्या, तर त्यांना कमी उत्पन्न गटासाठी सुद्धा जी काही बांधलेली घरं असतील तर त्यांनासुद्धा करामध्ये सूट असेल. बाकी इतरत्र कोणालाही सूट नसेल. त्यानंतर या ठिकाणी पहा प्रश्न 9वा, कलम 41 अंतर्गत कोणती तरतूद आहे, सॉरी कलम 61 अंतर्गत कोणती तरतूद आहे, तर कलम 61 अंतर्गत प्रेताची व्यवस्था करणे, हानिकारक वस्त्या सुधारणे, जन्ममृत्यूची नोंद करणे, वरील सर्व बरोबर आहेत. तर मित्रांनो कलम 61 जे आहे तर ते एक महत्त्वपूर्ण कलम आहे. तर या कलमाच्या अंतर्गत महानगरपालिकेचे जे काही अधिकार आणि कर्तव्य आहे ते सर्व अधिकार आणि कर्तव्य दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा प्रकरण कोणतं आहे, तर कलम 61चं प्रकरण आहे 3. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. प्रकरण 3चं शीर्षक काय आहे, तर प्रकरण 3चं शीर्षक आहे महानगरपालिकेचे प्राधिकरणाचे कर्तव्य व अधिकार. त्यामध्ये महानगरपालिकेची आवश्यकता व स्वविवेकानुसार कोणती कर्तव्य महानगरपालिकेला करणं गरजेचं आहे किंवा ते काम करणं गरजेचं आहे, तर ते या ठिकाणी प्रकरण 3मध्ये माहिती दिलेली आहे. तर प्रकरण 3मधलं पहिलं कलम आहे 61, जे की महत्त्वपूर्ण आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा. महानगरपालिकेला कोणकोणती कामे करणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी पहा, जी साधने वापरास किंवा जी उपाययोजना करण्यास महानगरपालिका सक्षम असेल अशी कोणतीही साधने वापरून ती अशी कोणतीही उपाययोजना करून पुढीलपैकी प्रत्येक गोष्टीसाठी पुरेशी तरतूद करणे हे महानगरपालिकेचे आद्य कर्तव्य आहे. तर पहिलं कर्तव्य आहे गटारे, जलनिसरणाची कामे करणे, शौचालय, शौचकुंभ, मुताऱ्या तत्सम सोयीची साधने बांधणे आणि ती सुस्थितीत ठेवणे आणि साफ करणे हे सर्व महानगरपालिकेचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. त्यानंतर आर्थिक व सामाजिक विकासाच्या योजना राबवणे, त्यानंतर नागरी वनीकरण असेल, पर्यावरण संरक्षण असेल, परिस्थिती गोष्टीस चालना देणे असेल, त्यानंतर सामाजिक व खाजगी प्रयोजनासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या बांधकामे साधने उभी करणे, वस्तू सुस्थितीमध्ये ठेवणे, त्यानंतर विष्ठा व इतर गदळ सर्व प्रकारची राख, केरकचरा सफाई, कचरा असेल हलवणे आणि त्यांची विल्हेवाट लावणे, आरोग्यास हानिकारक वस्त्या सुधारणे, उपद्रव्यकारक झाडे झुडपे काढून टाकणे, सर्वसाधारण सर्व उपद्रव्य उपनिशम करणे, त्यानंतर प्रेताची व्यवस्था लावण्यासाठी व जागाचे विनियमन करण्यासाठी प्रयोजनासाठी जागेची तरतूद करणे आणि जन्ममृत्यूची नोंद करणे, या सर्व तरतुदी महानगरपालिकेला प्राथमिक कर्तव्य म्हणून करणं गरजेचं आहे. परत एकदा तुम्ही या ठिकाणी रीड करू शकता. प्रत्येक पॉईंटवर या ठिकाणी आपल्या प्रश्नसंचच्या माध्यमातून प्रत्येक पॉईंटवर आपल्या प्रश्नसंचच्या माध्यमातून आपण क्वेश्चन तयार केले आहे, त्यामुळे तुम्ही क्वेश्चन बँक बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. जर कॉल उचलला नाही गेला तर व्हॉट्सअप मेसेज करू शकता, जेणेकरून तुम्हाला गायडन्स केले जाईल. 99 21 273 558. आता त्यानंतर या ठिकाणी पहा प्रश्न 10वा आहे, कलम 61 अंतर्गत कोणती तरतूद नाही? तर कलम 61 अंतर्गत या ठिकाणी पहा कलम 61 कोणते आहे, कोणकोणत्या बाबी करणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी सर्व बाबी दिलेल्या आहेत. तर ते कोणती तरतूद नाही? तर या ठिकाणी पहा धोकादायक इमारती पाडणे हे कलम 61च्या अंतर्गत आहे. कलम 61च्या अंतर्गत कत्तलखाने बांधणे हे सुद्धा आहे. कलम 61च्या अंतर्गत झाडे झुडपे काढणे हे सुद्धा बाब आहे. पण मतदान गैरप्रकार रोखणे ही जी बाब असेल ही बाब महानगरपालिकेची नाही, कारण का ते निवडणूक आयोगाच्या अंतर्गत येते. त्यानंतर प्रश्न 11वा आहे, मुंबई महानगरपालिका सडकांना कोणत्या कलमाअंतर्गत नावे देते? तर कलम 61च्या अंतर्गत मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या सडकांना नाव देण्याचं काम मुंबई महानगरपालिका करते. हे सुद्धा त्यांचं एक प्रायमरी कर्तव्य आहे. कलम 61च्या अंतर्गत जे कर्तव्य आहेत तर ते कर्तव्य आपण पाहिले. तर अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण 10 क्वेश्चन पाहिले. तर 10 क्वेश्चनच्या माध्यमातून तुमचा 50 क्वेश्चन या ठिकाणी कव्हर झाले. तर अशाच प्रकारचे लेक्चर जर तुम्हाला पाहायचं असेल तर प्लेलिस्ट आपण तयार केली आहे BMC Act 1888. यामध्ये तुम्हाला पहिले लेक्चर, दुसरे लेक्चर, तिसरे लेक्चर, चौथं लेक्चर, पाचवं लेक्चर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं असेल तर आपण ही जी PDF असेल ते PDF Telegram चॅनलसुद्धा टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून डायरेक्ट प्लेलिस्टला जाऊ शकता. पैकीच्या पैकी मार्क्ससाठी आपला जो प्रश्नसंच असेल तो तुम्ही प्रश्नसंच बाय करू शकता. ऑफरमध्ये आहे, फक्त 100 रुपयामध्ये बाय करा. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला संपर्क करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण क्वेश्चन बँक घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.